तर राज ठाकरेंच्या मतदानाचा हक्क मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काढून घेण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप मनसेचे अभिजीत पानसेंनी केलाय. मुख्यमंत्री वकिलासोबत चर्चा करत असून राज ठाकरेंवर कुठला गुन्हा दाखल करण्यात येईल अशी चर्चाही केल्याची धक्कादायक माहिती अभिजीत पानसे यांनी टीव्ही नाईनशी बोलताना दिली आहे. पाहूया.
मनसे अध्यक्ष raj thackeray amit shah असून दे किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर प्रखरपणे टीका करताना दिसत आहेत आणि या टीकेमुळे कुठेतरी भाजपला ती कोंडी होताना दिसते आणि त्यामुळेच राज ठाकरेंच्या सभेवर बंदी घालण्यासाठी आणि त्यांचा मतदानाचा हक्क हिरावून घेण्याचा प्रयत्न चाललाय असा आरोप अभिजीत पानसे मनसेचे नेते करतायत. अभिजित, खरं आहे ही गोष्ट खरी आहे का? कारण लोकांना हे कुठेतरी कळत नाहीये.
नाही, अगदीच गोष्ट खरी आहे, कारण ती मीटिंग जी झाली, माननीय मुख्यमंत्र्यांनी याची मीटिंग घेतली, अनेक वकिलांना किंवा सहकाऱ्यांना जी काही आता भाजपची परिस्थिती जी काही देशभर झालेली आहे, त्यामुळे त्यांना नेमकं काय करायचं ते कळत नाही, कसं काय थांबवायचं ते कळत नाही, राजसाहेबांना कसं थांबवायचं. आणि राजसाहेब ज्या प्रकारच्या सभा घेतात त्या तुम्ही बघितलं असेल तर की हा सूर्य हा जयद्रथ या पद्धतीने त्यांनी पुरावे, व्हिज्युअली पुरावे दाखवून सगळी मांडणी करतायत. त्यामुळे किती प्रकारे हे खोटं बोललं गेलेलं आहे देशाशी हे समोर येत आहे. त्यामुळे दोन दिवसापूर्वी अगदी विश्वसनीय सूत्रांकडनं होम मधल्या मला कळलंय ती गोष्ट की ह्या काय गुन्हा दाखल करता येईल किंवा कशा प्रकारे या सभांना आडकाठी करता येईल. अगदी इतपत विचार झाला सगळे वकिलांनी कुठला गुन्हा दाखल करून किंवा काही वक्तव्याचा वापर करून राजसाहेबांच्या की त्यांचा मतदानाचा अधिकार काढता येईल का, अशा पद्धतीची तयारी सुरू आहे.
भाजपकडनं म्हटलं जातं की आमच्याकडनं पंतप्रधान असू दे की amit shah राज ठाकरेंच्या आरोपावर उत्तर देत नाहीयेत, फक्त मुख्यमंत्री बोलले आहेत. तर एवढं काय भीतीदायक वातावरण निर्माण करण्याचा, घाबरवण्याचा हा कुठेतरी केविलवाणा प्रयत्न दिसतो.
एक तर मी तुमच्या माध्यमानुसार माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत हे पोहोचू इच्छितो की राजसाहेबांचा मतदानाचा अधिकार तुम्ही काढून तरी दाखवा किंवा त्यांच्या सभा बंद करून दाखवा. महाराष्ट्रात कदापि शक्य नाही. राजसाहेब ठाकरे यांच्या सभा, माननीय राजसाहेबांच्या सभा या अशाच होत राहतील आणि जगासमोर, देशासमोर मोदींविषयी असलेलं सत्य हे असंच बाहेर येत राहील.
मनसे अध्यक्ष raj thackeray आपलं सत्य मांडणार, तो अधिकार वापरणार. जर सभा अडवून किंवा मतदानाचा हक्क जर हिरावून घेतला तर मनसे स्टाईल उत्तर दिलं जाईल असं अभिजीत पानसेंनी त्या पद्धतीचा इशारा देण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेश हडकरसह Hemant Birje, T V nine Marathi, Mahad.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.